राज्यभरातून लाल रंगाच्या जांभा दगडाला मोठी मागणी असून रत्नागिरी जिल्ह्यात सुमारे एक हजार चिरेखाणी व्यवसाय आहेत. मे महिन्याच्या मध्यावरच अवकाळी पावसाने हजेरी लावली आणि त्यानंतर मान्सून सक्रिय झाला आणि सर्वाधिक मागणीचा चिरेखाणीचा मे महिना वाया गेला. त्यामुळे रत्नागिरीतील या मान्सूनपूर्व पावसामुळे चिरेखाण व्यावसायिकांचे पन्नास कोटींचे नुकसान झाले. त्यामुळे सध्या जिल्ह्यातील चिरेखाणी बंद असून कामगारांनी हिशोब करून घरचा रस्ता धरला आहे.
नुकसान म्हणजे अचानक पाऊस पंधरा मेला पडल्यामुळे सगळी नुकसान झाले आणि चिरा ह्याच खणीत चिरा कमीत कमी दहा एक हजार चिरा खणीत आहे आणि अजून पन्नास एक हजार चिरा निघाला असता आणि मशीन ह्यांच्या मशनी डिसिपिनिंगवरती काढायला लागले.
जळगाव जिल्ह्यातील वडजी येथील शेतकरी विजय भीमराव पाटील यांनी आपल्या तीन एकर शेतीमध्ये मका लागवड करत असून ते शेतात मक्याची पेरणी यंत्राच्या सहाय्याने करताना दिसून येत आहेत. मजूर टंचाईवर ही आपली मानवचलित पेरणी यंत्र हे वरदानच ठरत आहे. सध्या शेतकरी वर्ग आपल्या शेती कामांमध्ये व्यस्त दिसत आहेत. त्याचबरोबर शेतीची कामं करण्यासाठी मजूर देखील वेळेवर मिळत नसल्याने परिणामी मजूर टंचाईला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे. यावर रामबाण उपाय म्हणून मानवचलित पेरणी यंत्राचा वापर करून या मजूर टंचाईवर भडगाव तालुक्यातील वडजी येथील भीमराव पाटील या शेतकऱ्यांनी मात केली आहे. मानवचलित पेरणी यंत्रणेमुळे वेळेची व पैशाची देखील बचत होत असून या पेरणीच्या यंत्राद्वारे एका दिवसामध्ये एक ते दोन एकर शेती पेरणी करता येते. त्यामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी हे मानवचलित पेरणी यंत्र वरदान ठरत आहे. आता शेतकऱ्यांना मजुराच्या भरोशावर शेती न करता या यंत्राचा वापर करून शेतीमध्ये वेळेची आणि पैशाची बचत करून भरघोस उत्पन्न घेता येऊ शकते, असा विश्वास शेतकरी विजय भीमराव पाटील यांनी व्यक्त केला आहे.
माझं नाव विजय भीमराव पाटील आहे. मी राहणार वडजी, भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मी मक्का लावतो आहे टोकन यंत्रावरती. टोकन यंत्राचा मक्का दीड इंच खोल जातो आणि मजुराअभावी हे परवडतं आणि याला काही खर्च नाही आणि मक्का एकदम परफेक्ट येतो त्याच्यावर. एकदम एकदम भारी उगतो याच्यावर. दीड इंच खोल जातो, त्याच्यामुळे पक्षी खात नाही, कुणाचं म्हणजे काही दान ताणच नाही.
मध्य रेल्वे मार्गावर काल सकाळी एक मोठा अपघात झाला. या अपघातात निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण देशभरातून हळहळ व्यक्त केली जात असून आमदार विजय वडेट्टीवार देखील आक्रमक झाले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार सामान्य माणसांचे हे सरकार नाही. वंदे भारतसाठी मोठा खर्च केला जातो आणि लोकल ट्रेनकडे दुर्लक्ष केले जाते. मुठभर श्रीमंत लोकांसाठी सुविधा आहेत आणि गरीब जनतेकडे फक्त उपेक्षा आहेत.
या घटनेनंतर सरकारने ही गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे. आज सहा ते आठ लोकांचा जीव गेला, हे योग्य नाही. वंदे भारत करा, पण सामान्य माणसांच्या सुविधांकडेही लक्ष द्या, असं सूचक वक्तव्य वडेट्टीवार यांनी सरकारला केलं आहे.
खरं म्हणजे सामान्य माणसाची काळजी घेणारं सरकारच अस्तित्वात आहे असं मला वाटतं. कारण आम्ही ग आता रेल्वेच्या बोगीमध्ये आपण पाहिलंय की पूर्वी एक बोगी ही जनरल बोगी असायची आणि म्हणजे एसीची असायची. आता सर्व एसीमध्ये जायला लागले. आपण पाहिलं की आता नवीन कुठली ती रेल आपली वंदे भारत, यामध्ये कोणासाठी किती लोक जातात, यावर करोडो रुपये का खर्च केले जातात वंदे भारतच्या नावाखाली? आणि नवीन नवीन ट्रेन सुरू झालेत, म्हणजे मुठभर श्रीमंत लोकांसाठी ही सुविधा आणि गरीब माणसांसाठी मात्र दुर्लक्ष, आणि त्यामुळेच असे अपघात होत आहेत. आणि यामध्ये दरवर्षी शेकडो लोकांना, हजारो लोकांना आपला जीव गमवावा लागत आहे. सरकारने गांभीर्यानं बघितलं पाहिजे की गरीब हा सुद्धा माणूस आहे, मोठा श्रीमंत माणूस आहे तर तोही माणूस आहे, पण गरीब माणूस आहे, गरिबाची सुरक्षा कोण करणार? आज झालेली जे हे जे काही सहा लोकांचा जीव गेलाय हे सामान्य कुटुंब, गरीब लोकांचा जीव गेलेला आहे, कुठल्याही सुविधा नाहीत तिथे, सुरक्षेच्या सुविधा नाहीत. आणि म्हणून सरकारने मला वाटतं वंदे भारत करा, देश प्रगतीपथाकडे दाखवण्याचा तुमचा प्रयत्न आहे तो चालू ठेवा, पण सामान्य माणसाची काळजी घ्या आणि या कुटुंबाला भरीव मदत करा अशी आमची मागणी आहे.
राज्य सरकारने सामाजिक न्याय विभागाचा निधी कपात करून तो इतर योजनांमध्ये वळवल्यामुळे रिपब्लिकन सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चड्डी, बनियान आणि विष्ठाही प्रशासनाला दान करण्यासाठी आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी राज्य सरकार गरीब समाजाचा निधी वळवून त्यांच्यावर अन्याय करत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर या खात्याच्या निधीचा दरोडा टाकल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
आंदोलन करत आहेत, नेमकं काय मागणी आहे?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो <clears throat> की या शासनाने दलित आदिवासीवर अन्याय अत्याचाराचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे. आजचा जर प्रकार बघशाल तर तुम्ही सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवलेला आहे. ही घटना आजचीच एक म्हणजे पहिलीच नाही, या अगोदर देखील त्यांनी सामाजिक न्याय विभागाचा निधी, दलित आदिवासींचा निधी इतरत्र वळवलेला आहे. तर आम्ही आज कलेक्टर ऑफिसला रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून माननीय आनंद आंबेडकर साहेबांच्या यांच्या आदेशाने औरंगाबाद छत्रपती संभाजी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस कार्यालयासमोर या ठिकाणी आम्ही कपडे काढून, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही आमचा आमच्या विकासाचा निधी तुम्ही काढून घेताय.